समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
भजन कीर्तनासह वृक्षारोपण, शालेय साहित्य वाटप करून खटाव तालुक्यातील गोपूज येथे दिवंगत वडिलांच्या स्मृती जोपासण्याचा उपक्रम राबवण्यात आला. गोपूज येथील व्यावसायिक आणि सामाजिक कार्यकर्ते गणपतराव कमाने यांचा प्रथम स्मृतिदिन नुकताच साजरा करण्यात आला. यानिमित्त हरिभक्त पारायण अमर चव्हाण यांचं कीर्तन आणि परिसरातील भजनी मंडळाची सुश्राव्य भजने झाली. यावेळी बोलताना अमर महाराज म्हणाले, कर्माला कोणीही भागीदार नसतो. शेवटच्या काळात मनुष्याबरोबर कोणीही नसते. आपल्याजवळ सुख आहे तोपर्यंत सर्वजण आपल्या सोबत असतात, पण दुःखात वाईट काळात कोणीही साथीदार उरत नाही. त्यामुळे प्रत्येक माणसानं मनुष्य जन्मात स्वतःच्या संसाराबरोबर थोडासा परमार्थ तसेच समाजासाठी काहीतरी चांगले काम करावे. यावेळी त्यांनी कमाने परिवाराच्या सामाजिक बांधिलकीचं कौतुक केलं. सुभाष गुरव आणि सहकाऱ्यांनी गायन वादन साथ केली. कार्यक्रमास खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीपदादा मांडवे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख संतोषभाऊ दुबळे, वंचित बहुजन आघाडीचे गणेश भोसले, अतुल पवार, रणजित जाधव, चांगदेव आवळे, विकास सकट, चंद्रकांत अवघडे, भीमराव साठे, अनिल साठे, मारुती घाडगे, नारायण आवळे, राजेंद्र बोडरे, दत्ता केंगारे, चैतन्य अवघडे, रघुनाथ मोहिते, बाबासाहेब घारगे, धनाजी खराडे पाटील, दत्तूकाका घारगे, उपसरपंच डॉक्टर संतोष जाधव, विनोद खराडे, निवृत्त पोस्ट मास्तर श्री शशिकांत कुलकर्णी, महादेव जाधव आदींसह शेकडो मान्यवर महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते. जनता क्रांती दलाचे संस्थापक सत्यवान कमाने, माजी उपसरपंच ॲडव्होकेट संतोष कमाने यांनी स्वागत केले. पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले, तर रमेश घारगे यांनी आभार मानले.
देणगी द्यायची आहे. आज या प्रथम पुण्यस्मरणासाठी आलेले सर्व गावातील ग्रामस्थ, पाहुणे मंडळी तसेच समाजकार्य असणारे सत्यवान साहेबांचे आप्तेष्ट, नातलग, सामाजिक कार्यकर्ते ह्या सगळ्यांना मनपूर्वक कमानी परिवारातर्फे धन्यवाद देतो. आणि यानंतर वृक्षारोपण आणि शालेय साहित्य वाटण्याचा कार्यक्रम दुपारी शाळेमध्ये होईल. समस्त ग्रामस्थांनी भैरवनाथ भजन मंडळ गोपूज यांच्या यांच्याकडून स्वर्गीय गणपतराव गंगाराम कमाने यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि जे काय कीर्तन संकीर्तन सेवेसाठी उपस्थित असणारे माझे गुरुबंधू अंकुश महाराज यांचा यांना धन्यवाद देतो, नमस्कार करतो. आमचे विनेकरी बाबा बजरंग बुवा यांचा नमस् यांना नमस्कार करतो. आमचे गुरुबंधू सुभाष महाराज यांचं दर्शन घेतो. गुरुबंधू विजय महाराजांचं दर्शन घेतो. आमचे गुरुवर्य राजू पुजारी सुभाष महाराज आणि आमच्या गोपूज गावचे वैभव कीर्तनरत्न सद्गुरू रमेश दादा आणि मोहन दादा यांचं दर्शन घेतो आणि सेवेला पूर्णविराम देण्यापूर्वी सर्वांच्याकडून या मृतात्म्यास तिथं.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी आपल्या आदर्श गोपूज नगरीमध्ये या गावातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय गणपत गंगाराम कमाने यांचा प्रथम स्मृतिदिन उत्साहात साजरा होत आहे. या निमित्तानं सकाळी दहा पासून आतापर्यंत आपल्याच गावातील सुपुत्र हरिभक्त पारायण अमर महाराज यांचं सुश्राव्य असं कीर्तन झालं. आदरणीय महाराजांनी कीर्तनासाठी घेतलेला अभंग चांगल्या पद्धतीनं सोडवत असतानाच समाजातील वेगवेगळे उदाहरण देऊन आपल्या सर्वांचं प्रबोधन करण्याचा चांगला प्रयत्न केला. त्याचबरोबर मनुष्य जीवनात कोणालाही काही बरोबर नेता येत नाही हे चांगल्या पद्धतीनं आपल्याला समजावून सांगितलं आणि माणसाचं कर्मच माणसाचा शेवटपर्यंतचा आधार असतो. सर्वांनी चांगलं कर्म करण्याचं या ठिकाणी आपल्याला त्यांनी मार्गदर्शन प्रबोधन केलं, त्याबद्दल संयोजकाच्या वतीनं त्यांना मनपूर्वक धन्यवाद. त्यांचा हा कार्यक्रम चांगल्या होण्यासाठी आमचे मित्र सुभाष महाराज, दुसरे गावचेच पुजारी महाराज, त्यांचे सर्व भजनी मंडळ, मृदंगमणी अंकुश महाराज या सर्वांनी चांगल्या पद्धतीनं साथ संगत केली. याही सर्वांच्या बद्दल संयोजकाच्या वतीनं मनपूर्वक पूर्वक कृतज्ञता, धन्यवाद. तसं पाहिलं तर गणपतराव कमाने यांच्याबद्दल बोलायचं झालं तर अतिशय कष्टाळू व्यक्तिमत्व, आयुष्यभर चांगल्या पद्धतीनं कष्ट केलं आणि पारंपरिक व्यवसायाला आधुनिक जोड देत त्यांनी चांगल्या पद्धतीनं प्रगती केली आणि प्रगती करत असतानाच आपल्या चारही मुलांना चांगल्या प्रकारे उच्च शिक्षण दिलं आणि चारही मुलं समाजमुख केलेली आहेत. थोरले सुपुत्र सत्यवानजी कमाने आमचे मित्र आहेत. उच्च शिक्षण घेऊन सुद्धा दीनदुबळ्यांची सेवा करावी या उद्देशानं ते कोणतीही नोकरी उद्योग न करता पूर्णवेळ समाजसेवक म्हणून काम पाहत आहेत. त्याचबरोबर दुसरे सुपुत्र ॲडव्होकेट कमाने संतोषजी कमाने हे वडूज न्यायालयात प्रॅक्टिस करत आहेत. अल्प फी मध्ये सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी ते चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतात. त्याचबरोबर त्यांच्या दोन्ही मुली उच्च शिक्षण देऊन प्राध्यापिका बनवलेल्या आहेत. सर्व सुखांचं सुखानं त्यांचा संसार चालला होता. मुलांनी सर्व क्षेत्रात चौफेर प्रगती केली होती.
वडिलांची मूळचं घर सोडून नवीन इमारत बांधली, इतकी देखणी इमारत बांधली की सर्व गावात समाजात त्याचा हेवा वाटावा इतकी सुंदर अशी इमारत बांधली. आणि मन मनुष्याच्या जीवनात महाराज काय शेवटच्या क्षणी पाहिजे असतं तर दोनच गोष्टी वृद्ध वयात विचारतात. प्रपंच प्रपंच किती केला, जमीन किती साठवली, पैसे किती साठवले, यापेक्षा मुलं काय करतात आणि प्रकृती कशी आहे, हे दोनच प्रश्न विचारले जातात. कमाने साहेबांच्या साहेबांना जर हा कोणी प्रश्न विचारला असता तर त्यांचे निश्चितपणे अभिमानानं छाती भरून इतके त्यांच्या मुलांनी प्रगती केलेली आहे. अतिशय चांगली मोठी इमारत बांधली. या सर्व भौतिक सुख समाधान चांगल्या पद्धतीनं सुरू असतानाच अचानक ते गेल्या वर्षी आपणा सर्वांना सोडून गेले. कर्तव्य मुलांची कर्तबगारी, नातवांचं कौतुक करण्या करणारं व्यक्तिमत्व हरपून गे हरवून गेल्यामुळं निश्चितपणे या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या दुःखातून सावरण्यासाठी परमेश्वरानं ह्या कुटुंबाला बळ द्यावं आणि प्रथम स्मृतिदिनी मृत आत्मा दिव परमेश्वरानं त्यांना चिरशांती द्यावी ही परमेश्वर प्रार्थना आजच्या या कीर्तनासाठी.
आपला हा छोटेखानी कार्यक्रम होत असताना आमचे वडील कालकथित गणपत गंगाराम कमाने यांच्या स्मरणार्थ अगदी छोटेखानी हा कार्यक्रम होतोय. परंतु खरं जरी आज वडिलांचं आमच्या स्मरण आपण करत असलो तरी आजची जयंती ही शाहू महाराजांची आहे आणि ती खऱ्या अर्थानं फार मोठी आहे. कारण शाहू महाराजांनी जो आपल्याला शिक्षणाचा संदेश दिलेला आहे, इथल्या तळागाळातल्या लोकांसाठी काम केलेलं आहे, ते खरं काम फार महत्त्वाचं आहे. आणि तोच वारसा घेऊन शाहू महाराजांच्या विचारांचा, शिवाजी महाराजांच्या विचाराचा, बाबासाहेबांच्या विचारांचा, ह्या महामानवांच्या विचाराचा वारसा घेऊन आम्ही आम्हाला आमच्या आईवडिलांनी शिकवलं आणि त्यांचा आईवडिलांनी जे शिकवलं त्याचाच वारसा आम्ही चालवण्यासाठी आम्ही असे उपक्रम राबवत असतो. खरं तर सर यादव सर आणि आम्ही सातत्यानं असतो संपर्कामध्ये, परंतु शाळेसाठी काहीतरी करण्याची भावना ही सातत्यानं, मी शाळेचा विद्यार्थी आहे, मी आठवीत असताना या शाळेचा विद्यार्थी आहे, त्यावेळेला शाळा सुरू झाली होती आणि ते खरं माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे. मी मी या सर्व कुट उपस्थित असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि सरांनी जो कार्यक्रम घेण्यासाठी इथं परवानगी दिली, नाही नाही परवानगी दिली, त्यामुळे मी संस्था चालक असतील आणि संस्थेचे मुख्याध्यापक, शिक्षक यांचाही आभार मानतो आणि थांबतो.
ती काय तुमचीच शाळा.
आमचे वडील आदरणीय गणपत गंगाराम कमाने यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं तसेच आज लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांची जयंती या दोन घटनांचा औचित्य साधून आज या ठिकाणी हायस्कूलमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना वही, पेन आणि काही वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम या ठिकाणी केला जाणार आहे. खरं बघितलं तर फार दिवसापासून आम्ही या ठिकाणी हे जुने चेहरे बघत आहे. यादव सर असतील, गाडगे सर असतील, येवले साहेब आहेत, दोरगे सर आहेत, बरीच जुनी मंडळी आहेत ज्यांनी शाळेमध्ये ही शाळा काही नसताना टिकवण्याचं काम केलं. आता खऱ्या अर्थानं शाळेमध्ये बरेच परिवर्तन झालेलं आहे, भौतिक परिवर्तन झालेलं आहे, विकासात्मक परिवर्तन झालेलं आहे. तरीसुद्धा आजच्या या दिवसाचं औचित्य साधून मी एक या गावचा ग्रामस्थ म्हणून, कमाने परिवारातला एक सदस्य म्हणून या ठिकाणी सांगू इच्छितो की लोकराजा राज राजर्षी शाहूंच्या जयंतीच्या निमित्तानं आणि आमच्या वडिलांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं इथून पुढच्या प्रत्येक वर्षीच्या या शाळेमध्ये असाच एक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेऊन आमच्या यथाशक्ती जे काही शाळेसाठी योगदान देता येईल आमच्या कुटुंबाकडून ते आम्ही या ठिकाणी देऊ.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, गोपूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.